आहे की ह्याला पोरकटपणा म्हणतात मराठीमध्ये. उथळ पाण्याला फार खळखळाट असतो. आदित्य ठाकरेंना एकतर माहिती नसतं की महाराष्ट्रातली परिस्थिती काय. महाराष्ट्रामध्ये दारिद्र्यरेषेखालची आणि मागासवर्गीय विद्यार्थी सोडून कोणालाही ड्रेस दिले जात नव्हते. सगळ्या विद्यार्थ्यांना ड्रेस द्यायला मी सुरुवात केली, सगळ्या विद्यार्थ्यांना शूज आणि सॉक्स द्यायला मी सुरुवात केली. त्यांचं पुस्तकाचा बोजा कमी व्हावा म्हणून त्यांना वा-, वह्यांची पानं असलेली पुस्तकं द्यायला सुरुवात केली, ज्याच्यामुळे साठ टक्के बोजा कमी झाला. आता हे सगळं करत असताना ज्यावेळेला तुम्ही नवीन प्रयोग करता कुठेतरी त्याच्यामध्ये त्रुटी राहणार. एक गोष्ट निश्चितपणे लक्षात घेतली पाहिजे की महाराष्ट्रामध्ये पॉलिएस्टरचे कपडे दिले जात होते विद्यार्थ्यांना, विद्यार्थ्यांच्या अंगावर पुरळ येत होता. आणि आज सुद्धा आम्ही पूर्वीचे आता आम्ही चांगले कॉटन मिश्रित कपडे देत होतो, ते सोडल्यानंतर आज सुद्धा पॉलिएस्टरचे कपडे काही शाळांमधून दिले जातात. अशा तक्रारी दादा भुसे साहेबांकडे माझ्या उपस्थितीमध्ये आलेल्या होत्या आणि त्यांनी त्याची चौकशी करायचे आदेश दिलेले होते. याच्या मागचा उद्देश काय होता की चांगल्या दर्जाचा कपडा जो सेंट्रल गव्हर्नमेंटच्या एजन्सीने प्रत्येक त्याच्या मॅन्युफॅक्चरिंग स्टेजला टेस्ट केला पाहिजे आणि नंतर महारा मा-, महिला आर्थिक विकास महामंडळाने त्याचे ड्रेसेस शिवून दिले पाहिजेत. अर्थात महिला आर्थिक विकास मंडळांचं एवढं काम कधीच केलेलं नव्हतं. ज्यावेळेला नव्याने ते हे केलं, आता त्यांची सगळी मशिनरी बसली, जिल्हा परिषदेच्या बचत गटांनी, अ, ड्रेसेस शिवायला सुरुवात केली. त्याच्यानंतर ती स्कीम बंद पडली कारण तत्कालीन कोण सेक्रेटरी होते त्यांनी चुकीचा रिपोर्ट दिला असेल. परंतु ही एक आदर्श स्कीम होती आणि ह्याचं टेंडर निघालं, ते टेंडर जवळजवळ आठ की नऊ कोटी रुपये कमीला आलेलं होतं. अहो, दिवस रात्र नगर महापालिकेच्या पैशावर जगता तुम्ही. आणि जी लोक माझे त्यांना जाहीर आव्हान आहे, मी अडीच वर्ष मुंबईचा पालकमंत्री होतो, तुमचा मुंबईवर सत्ता आहे ना तुमची, एका कॉन्ट्रॅक्टरकडून एक रुपया घेतलेला दाखवा. कोणाबद्दल बोलता, कोणाच्या विरुद्ध घोषणा बोलता? मी फक्त उद्धव साहेबांच्या बरोबर असलेल्या आदरापोटी आजपर्यंत तुमच्याबरोबर बोललेलो नाहीये, पण ज्या दिवशी बोलायला सुरुवात करेन त्यावेळेला तुम्हाला खरोखर पश्चाताप होईल की एका चांगल्या माणसाच्या अंगावर गेलो आणि आज मी आयुष्यभर पस्तावलो असं म्हणायची तुमची पाळी येईल. कारण मी काय असा, अ, विनाकारण कोणाविरुद्ध बोलणारा मनुष्य नाही, मला प्रत्येक गोष्ट माहीत असते, परंतु आदरापोटी, कुटुंबाच्या आदरापोटी आम्ही जपून बोलत असतो आणि ती महाराष्ट्राची संस्कृती आहे. असल्या फालतू घोषणा मी तिथल्या इथं तुम्हाला उत्तर देऊ शकलो असतो, पण तुमच्या घराण्याचा कमीपणा झाला असता म्हणून मी काय बोललो नाही. मी शांतपणे तुम्ही आता बोलला म्हणून मी उत्तर देतोय, नाहीतर मी उत्तर सुद्धा दिलं नसतं, कारण मी वरिष्ठांशी चर्चा करणार होतो.
आमचे दिवसभरातले सर्व अपडेट्स, ताज्या घडामोडी आणि थेट लाईव्ह पाहण्यासाठी सबस्क्राईब करा, लाईक करा कोकणचं नंबर वन महा चॅनल कोकणसाद लाईव्हचं यूट्यूब चॅनल.